नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या C T class या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करंट अफेअर्सच्या संदर्भात महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आपला या ठिकाणी, जर तुम्हाला उत्तर येत असतील तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहेत. तर बघा, पहिला प्रश्न सुरुवात करूया. कोणत्या राज्याने डिजिटल शिक्षण उपक्रम सुरू केला? प्रश्न काय आहे? डिजिटल शिक्षण उपक्रमाच्या संदर्भात. मग या ठिकाणी ऑप्शन आहे दिल्ली, तर दुसरा ऑप्शन आहे गोवा आणि महाराष्ट्र, कर्नाटक. तर बघा, दिल्ली या राज्याने नुकतेच इलेक्ट्रिक बस काय सुरू त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. इलेक्ट्रिक बस या राज्यामध्ये धावणार आहे. दिल्ली आपला हा केंद्रशासित प्रदेश आहे, बरोबर का? आणि भारताची राजधानीचे ठिकाण आहे. मग या राज्याने महिला समृद्धी योजना सुरुवात केलेली आहे, बरोबर का? तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. महिला समृद्धी योजनेअंतर्गत दर महिन्याला पंचवीसशे रुपये हा राज्य सरकार देत असतं, बरोबर का? योजनेचं नाव लक्षात असणं गरजेचं. गोवामध्ये गोवा आसियान काय म्हणायचं आहे, गोवा आसियान शिखर संमेलन त्या ठिकाणी झालेलं आहे. याचं कोणतं सत्र होतं? तर पाचवे संस्करण या गोवा आसियान शिखर संमेलनाचं पाचवं सत्र होतं. मग बघा, महाराष्ट्र या आपल्या राज्यामध्ये स्मार्ट सिटी जो आपला प्रकल्प आहे, स्मार्ट सिटी अंतर्गत नवीन स्मार्ट काय म्हणायचं आहे, इंडस्ट्री झोन, इंडस्ट्री झोन या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर हा याचा उद्देश काय आहे? तर देशातील अथवा परदेशातील गुंतवणूक आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये आकर्षित करण्यासाठी हा स्मार्ट इंडस्ट्री झोन हा सुरू केलेला आहे. मग उत्तर काय राहील? डिजिटल शिक्षण उपक्रम, तर कर्नाटक आपलं योग्य उत्तर राहील, बरोबर का? मग कर्नाटकची त्या ठिकाणी तुम्हाला राजधानी माहित असली पाहिजे, बंगळुरू, तसेच त्या ठिकाणचे सीएम, बरोबर का, सिद्धरामय्या हे आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचे आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, उत्तर येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी थेट उत्तर द्यायचे आहे. तर बघा, पहिला खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव आपल्याला विचारलेला आहे. भारतामध्ये हा पहिल्यांदाच झालेला आहे. काय? जल क्रीडा महोत्सव, बरोबर. मग जयपूर आहे का, श्रीनगर, वाराणसी, नवी दिल्ली याच्यामध्ये आपलं काय उत्तर राहू शकते? बघा, जागतिक पर्यटन फेस्टिवल दोन हजार पंचवीस, काय म्हणणार आपण? जागतिक पर्यटन फेस्टिवल दोन हजार पंचवीस या ठिकाणी झालेला आहे, हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. मग सर याला पिंक सिटी म्हणतात. श्रीनगर आपलं योग्य उत्तर राहील ह्या प्रश्नाचं. पहिला खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सव, साधं त्या ठिकाणी खेलो इंडिया क्रीडा महोत्सव विचारलं तर आपल्याला साधं उत्तर येणं गरजेचं आहे. उत्तराखंड या राज्यामध्ये अडतीसव्या क्रमांकाचा हा खेलो इंडिया त्या ठिकाणी महोत्सव झालेला आहे. पण जलक्रीडा म्हटलं की आपल्याला श्रीनगर दाल सरोवर, आपण त्या ठिकाणी दाल बघा पाण्यामध्ये त्या ठिकाणी शिजवतो, मग जल म्हणजे काय? पाणी. तर या ठिकाणी श्रीनगर दाल सरोवर या राज्यामध्ये हा महोत्सव झालेला आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं. मग वाराणसी काय आहे? तर त्या ठिकाणी ही हिंदू धर्माची काशी आहे हे आपल्याला माहित आहे. मग वाराणसीच्या बाबतीत आपल्याला त्या ठिकाणी युनेस्कोच्या काय युनेस्कोच्या जागतिक वारसा, बघा लक्ष लक्ष द्या या ठिकाणी, जागतिक हे तुम्हाला अवगत या ठिकाणी राहणं गरजेचं. बघा, युनेस्कोचं जागतिक वारसा, बरोबर का, शहर म्हणून याची नोंद झालेली आहे. शहर बघा यामध्ये आपण श घेतलेले आहे आणि वाराणसीमध्ये सुद्धा तुम्ही ट्रिक्स ना असं लक्षात ठेवा. मग बघा नवी दिल्लीच्या संदर्भात तुम्हाला माहित आहे, बरोबर का. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. बघा तिसरा प्रश्न आपल्या या ठिकाणी स्क्रीनवर आणि उत्तर तुम्हाला येत असेल तर निश्चित तुम्ही द्यायचे आहेत. बघा मग त्या ठिकाणी कोणते एक पक्षी अभयारण्य आहे, कशाच्या बाबतीत विचारलेलं आहे? पक्षी अभयारण्य. मग सर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे बघा, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, व्याघ्र म्हणजे वाघ, या ठिकाणी सुद्धा मेळघाट व्याघ्र प्रकल्प, मग बोर व्याघ्र प्रकल्प म्हणजे वाघासाठी आहेत तिन्ही. तर हे आपल्याला कळून चुकलं की हे तीनही उत्तर राहू शकत नाही. मग ताडोबा अंधारी त्या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले, लक्षात ठेवा, पहिले व्याघ्र प्रकल्प आहे. मग सर याच्या बाबतीत काय सांगता येईल, तर मेळघाट जी आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठे मोठे व्याघ्र प्रकल्प आहे, बरोबर का? हे लक्षात ठेवा, मेळघाट मोठा आहे व्याघ्र प्रकल्प आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि बोरघाट जो आहे सर्वात, बघा या ठिकाणी सर्वात लहान काय आहे, व्याघ्र प्रकल्प आहे. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग कर्नाळा हे जे आहे महाराष्ट्रातील पहिलं पक्षी अभयारण्य, या ठिकाणी लिहा तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये, पहिले पक्षी अभयारण्य आहे, बरोबर का? महाराष्ट्रातील पहिलं पक्षी अभय अभयारण्य कोणतं आहे आपलं हे कर्नाळा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. मग सर कुठं आहे असं विचारलं तर आपला हा रायगड जिल्ह्यातील जो आपला पनवेल तालुका आहे तिथं आपला हा कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. चौथा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवर, आणि तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर येत असेल तर तुम्ही निश्चित आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी टाईप करून सांगायचं आहे. बघा पंचवीसवी शांघाय सहकार संघटना परिषद, बरोबर का? ही परिषद कुठे झाली होती असं आपल्याला विचारलेलं आहे. शांघाय ही जी परिषद आहे याला आपण इंग्लिशमध्ये एस सी ओ असं म्हणतो, शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन. मग बघा काठमांडू काय आहे, नेपाळची राजधानी आहे, हे आपलं उत्तर होणार नाही. मग इथं सार्क या संघटनेची स्थापना झालेली आहे. दक्षिण आशियाई जे आपले प्रादेशिक देश आहे त्यांच्याकरिता सार्कची आपली त्या ठिकाणी स्थापना काठमांडूला. मग कोणाच्या प्रेरणेने स्थापन झाली होती ही प्रेरणा लक्षात ठेवा, या ठिकाणी विचारतील तुम्हाला सार्क या संघटनेची. तर मुजीबुर रहमान, बरोबर का? शॉर्ट मध्ये यू रहमान असं तुम्ही लक्षात ठेवू शकता, बरोबर का? मग तियानजीन, तियानजीन चीन, बरोबर का? या तीन वरून तुम्हाला चीन या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि ही परिषद कुठे झालेली आहे तर ह्या चीन देशामध्ये. मग आपलं उत्तर काय राहील दुसऱ्या क्रमांकाचं. मग ब्रुसेल्स काय आहे, बेल्जियमची राजधा-, राजधानी, हे तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे.
बेल्जियम. मग सर मनिला या ठिकाणी काय आहे? ए डी बी, काय म्हणणार आपण? एशियन डेव्हलपमेंट बँक या मनिलाच्या ठिकाणी आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग सर आशियाई विकास बँक असं आपण म्हणतो, बरोबर का? मग हे कशाचं राजधानीचं शहर आहे असं तुम्हाला ह्या मनिलाच्या बाबतीत विचारलं, बरोबर का? तर हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. फिलिपाईन्स, बरोबर का? फिलिपाईन्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग तुम्हाला विचारतील आशिया आपल्या खंडाचं जो बँक कुठं आहे, तर मनिला या ठिकाणी आहे, बरोबर का? हे लक्षात ठेवणं गरजेचं. पाचव्या प्रश्नाकडे जातो आहोत आपण. उत्तर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या ठिकाणी सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी एक धन्यवाद याच्याकरिता की बघा अल्पावधीतच आपला चॅनल त्या ठिकाणी दोनशे सबस्क्रायबर आपण त्या ठिकाणी पार केलेले आहे. हे केवळ मात्र तुमच्या प्रेम आणि ह्या ठिकाणी विश्वासामुळे आपण हे सार्थक झालेले आहे आपल्याला. तर आपले सहकार्य असेच तुम्ही या ठिकाणी ठेवायचे आहे. रेमॅन किंवा रेमेन मॅक्सेस, बरोबर का? हा, याच्याबद्दल लक्षात ठेवा, प्रश्न विचारतील आपल्याला. रेमन मॅगसेसे असा हा पुरस्कार आहे, मिळवणारी पहिली भारतीय संस्था आपल्याला विचारलेली आहे, बरोबर का? मग काय राहील बघा, एज्युकेट गर्ल्स, दुसरा option heart lamp, the God of small things या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे बघा. मग क्राय, याच्यापैकी कोणतं उत्तर राहील आपलं? तर एज्युकेट गर्ल ह्या संस्थेला पहिल्यांदाच भारतामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. याला काय म्हणतात सर? रेमेन मॅक्सिस पुरस्काराला प्रति नोबेल, बरोबर का? आपल्या आशियाई आशियाचा जो आपला खंड आहे याचा प्रति नोबेल म्हणजे नोबेलचं दुसरं रूप असं याला म्हणतात. मग बघा सर, भारतात याच्या आधी कोणाला हा पुरस्कार मिळाला? तर पहिल्यांदा हा पुरस्कार मिळवणारे जो आपला रेमेन मॅक्सिस आहे, पहिले व्यक्ती आहे विनोबा भावे, यांना आपण आचार्य विनोबा भावे असं सुद्धा म्हणतो. बघा आता हार्ट लॅम्प मुश्ताक बानू यांच्या ह्या पुरस्काराला जे त्यांचं त्यांची कादंबरी होती कन्नड या भाषेमधून त्यांनी इंग्रजीमध्ये रूपांतर केलं आणि त्यांच्या या हार्ट लॅम्पला त्या ठिकाणी काय भेटलेला आहे पुरस्कार तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तर बुकर पुरस्कार बरोबर का? आपण तुम्ही लक्षात ठेवा, आपले पुस्तक आपल्याला हृदया समान असतात, म्हणजे आपले पुस्तक आपण हार्टच्या जवळ ठेवतो. मग बुकर पुरस्कार मिळालेला आहे या हार्ट लॅम्प बद्दल कोणाला? बानू मुश्ताक यांना, बरोबर का? बानू मुश्ताक या कन्नड लेखिका आहेत आणि त्यांचं भाषांतर इंग्रजीमध्ये त्यांनी केलेलं आहे, बरोबर का? मग The God of Small Things आहे बघा, एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये बघा, एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये लेखिका अरुंधती राय, अरुंधती ज्या रॉय आहेत, पहिल्या भारतीय महिला आहेत ज्यांनी हा पुरस्कार मिळवलेला आहे. कोणता? बुकर पुरस्काराच्या बद्दल बोल बोलत आहोत आपण. हार्ट लॅम्पच्या बद्दल बानू मुश्ताक, The God of Small Things Arundhati Roy यांना आणि रो रेमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली संस्था आपली एज्युकेट गर्ल्स. मग तुम्हाला हे सुद्धा माहित असणं गरजेचं आहे, मूळ प्रवाहाच्या बाहेर ज्या त्या ठिकाणी मुली असतात शिक्षणापासून वंचित, त्यांना काय शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणणारी ही संस्था आतापर्यंत या संस्थेने तीन हजार गावापर्यंत त्या ठिकाणी शिक्षणासाठी कार्य केलेलं आहे. सुरुवात त्या पुरस्काराची आपल्या संस्थेची कुठून झाली असं आपल्याला विचारलं तर झुंझुनू राजस्थान, बरोबर का? राजस्थान या राज्यामधून झालेली आहे. कशाची? एज्युकेट गर्ल्स या संस्थेची. मग बघा, संस्थेच्या संस्थापक कोण आहेत तुम्हाला त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली, बरोबर का? नियुक्ती विचारलेला आहे आणि इंटरनॅशनल मॉनिटरिंग फंड याच्या बाबतीत आपल्याला उत्तर द्यायचं आहे. बघा, राजेश कुमार हे कोण आहेत? हे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत राजेश कुमार, आणि राज्याचे मुख्य सचिव हेच मुख्य सल्लागार असतात. मुख्य सचिव तेच असतात आणि जे मुख्य सचिव जे असतील तेच राज्याचे मुख्य सल्लागार असतात. मग तुम्हाला हे तर माहित झालं, हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत राजेश कुमार. मग शुभांशु शुक्ला ही जी आपली अंतराळामध्ये मोहीम झाली होती त्याच्याबद्दल आपले हे शुभांशु शुक्ला ॲक्सिम फोर लक्षात ठेवा, तुम्ही त्या ठिकाणी नोट करून घ्या. ॲक्सिम जी चार अंतराळामध्ये मोहीम पाठवली होती भारतातर्फे, त्या मोहिमेमध्ये यांचा सहभाग होता. मग या मोहिमेमध्ये किती अंतराळवीर होते तर चार होते, हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे, बरोबर का? मग बघा, ग्रुप कॅप्टनचे चाचणी पायलट आहेत. कशाचे? ग्रुप कॅप्टन कॅप्टन चाचणी पायलट आहेत. कोण आपले? शुभांशु शुक्ला हे चाचणी पायलट आहेत. मग याच्याबद्दल अजून आपल्याला काय सांगता येईल, तर ही जी मोहीम त्यांनी केली होती मित्रांनो, ही किती दिवसाची होती? तुम्हाला उत्तर येणं गरजेचं आहे. अठरा दिवसांची ही मोहीम होती. आता बघा, उर्जित पटेल हे आपल्या भारताचे गव्हर्नर ऑफ इंडिया त्या ठिकाणी चोवीसव्या क्रमांकाचे गव्हर्नर होते. मग अजून काय सांगता येईल, नोटबंदी जेव्हा झाली होती आपल्या भारतामध्ये त्या ठिकाणी दोन हजार सोळाच्या दरम्यान, तेव्हा आपल्या देशाचे गव्हर्नर उर्जित पटेल होते. कितव्या क्रमांकाचे होते तर तुम्हाला सांगता येणं गरजेचं आहे, ते चोवीसव्या क्रमांकाचे आपल्या भारताचे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. बघा, चेतेश्वर पुजारा यांच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे. चेतेश्वर पुजारा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या ठिकाणी कबड्डी, नेमबाज नेमबाजी, क्रिकेट, बरोबर का, आणि टेनिस. मग आपल्याला माहित असणं पाहिजे की कबड्डी याच्यामध्ये सात प्लेयर असतात, बरोबर का. नेमबाजी सिंगल, डबल त्या ठिकाणी एकेरी असू शकते. क्रिकेटमध्ये किती खेळाडू असतात? अकरा याच्यामध्ये प्लेयर असतात, बरोबर का. मग टेनिस एकेरी, दुहेरी. उत्तर काय राहील आपले? चेतेश्वर पुजारा यांनी नुकतेच सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती घेतली, म्हणजे उत्तर काय आहे? क्रिकेट आहे, बरोबर का. मग बघा, त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, त्यांना राहुल द्रविड यांच्यानंतर कोणत्या उपाधीने ओळखल्या जायचं, बरोबर का. अतिशय त्या ठिकाणी संयमीपणे ते क्रिकेट खेळायचे, बरोबर. दी वॉल राहुल द्रविड यांना म्हणल्या जायचे, दी वॉल, बरोबर का. भारताच्या क्रिकेटाचं संकटमोचक राहुल गांधी यांना म्हटल्या जायचे, राहुल द्रविड, बरोबर का, दी वॉल. आता बघा, माफी असावी, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा. राष्ट्रीय पोषण आठवडा किंवा आपण पोषण सप्ताह म्हणू शकतो, बरोबर का. मग पोषण आठवडा कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? या ठिकाणी बघा, मे, जून, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याची जो आपण कोणत्या महिन्यात साजरा करतो? सप्टेंबर, एवढं आपल्याला माहित झालं. पण कोणत्या तारखेच्या दरम्यान? तर एक ते सात सप्टेंबर दरम्यान आपला हा काय पोषण सप्ताह आपण त्या ठिकाणी साजरा करतो. मग याची थीम काय आहे सर? उत्तम जीवनासाठी योग्य खा, बरोबर का.
बघा, पोषण सप्ताह उत्तम जीवनासाठी योग्य खा असं तुम्हाला विचारलं, याची थीम काय होती पोषण सप्ताहाची, तर तुम्हाला त्या ठिकाणी सांगता येणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अद्यापही त्या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. बघा, आता या ठिकाणी कशा संदर्भात F double S A I च्या संदर्भात विचारलेला आहे. मग सर आपल्याला हे सुद्धा माहित असणं गरजेचं आहे, F double S A I होतं काय, याचं लॉंग फॉर्म काय आहे सर? तर बघा, Food Safety and Standard Authority of India, Food Safety and Standard Authority of India. मग याचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे हे विचारलेलं आहे. राजीव आनंद, तुहिनकांत पांडे, रणजित पुन्हानी हे आपलं काय राहील उत्तर राहील बघा, बरोबर का? मग हे काय आहेत, राजीव आनंद इंडस इंड बँकेचे आपले हे काय झालेले आहे सीईओ किंवा आपण त्या ठिकाणी एमडी असं म्हणू शकतो, बरोबर का? लक्षात ठेवा बँकेचं नाव, बरोबर का, आणि ते सीईओ पण झालेले आहेत इंडस इंड बँकेचे. आता बघा तुहिनकांत पांडे काय आहेत सर, हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. मग तुहिनकांत पांडे हे आपल्या पूर्वी कोणत्या पदावर होते आणि सध्या हे सेबीचे त्या ठिकाणी अध्यक्ष किंवा प्रमुख आहेत. SEBI S E B I Stock Exchange Board of India हे सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. अध्यक्ष म्हणा किंवा त्यांनाच प्रमुख असं म्हणता येतं, बरोबर का? मग सर आपलं जे तिसरं ऑप्शन आहे उत्तर आहे के संजय मूर्ती हे भारताचे पंधराव्या क्रमांकाचे नियंत्रक आणि लेखा परीक्षक आहेत. पंधरावे त्या ठिकाणी नियंत्रक आणि नियंत्रक आणि महालेखा परीक्षक असं तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, बरोबर का? तुम्हाला उत्तर या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे की जे आपले रणजित पुन्हानी आहेत हे F double S A I चे सीईओ आहेत. अगदी शेवटच्या प्रश्नाकडे आलो आहोत आपण. बघा मित्रांनो, पहा, खूप महत्वाचा प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा तुम्हाला येणं गरजेचं आहे. कोणत्या राज्य विधानसभाने किंवा राज्याच्या विधानसभेने भीक मागण्यावर प्रतिबंध किंवा बंधन आणणार विधेयक पारित केलेले आहे? कशाच्या बद्दल? भीक मागण्यावर प्रतिबंध करणार विधेयक. मग बघा गुजरातमध्ये काय झालेलं आहे, तर या ठिकाणी फिल्मफेअर जो आपल्या सत्तरव्या क्रमांकाचं झालेला आहे, सत्तरवे फिल्मफेअर कोणत्या राज्यामध्ये झालेला आहे? गुजरातमध्ये झालेला आहे. ह्या पुरस्काराची वितरण फिल्मफेअर दोन हजार पंचवीस बघा. मग सर याच्याबद्दल काय, तामिळनाडू याच्याबद्दल काय सांगता येईल? तर मध्यान्ह भोजन योजनेची सुरुवात, जी आपल्या शाळेमध्ये मधल्या सुट्टीमध्ये खिचडी मिळते, बरोबर का, किंवा त्या ठिकाणी पोषक आहार दिला जातो, मध्यान्ह भोजन योजनेची सुरुवात याच राज्यामध्ये झालेली आहे. मग या ठिकाणी तुम्हाला सांगता येणं गरजेचं आहे. सुरुवात बघा मध्यान्ह भोजन योजनेची सुरुवात. या राज्यामधला एक किल्ला आहे जिंजी, आणि जागतिक वारसा स्थळामध्ये शिवकालीन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ज्या किल्ल्यांची त्याच्यामध्ये नोंद झालेली आहे जागतिक वारसा स्थळाच्या, त्याच्यामधील हा जिंजी आपला एक किल्ला आहे, बरोबर का. मग बघा अनेक शास्त्रीय याच्यामध्ये कलेचा समावेश मध्ये सांगता येईल, त्याच्यामध्ये तंजावर, महाबलीपुरम वगैरे मंदिर बघा, तंजावर, महाबलीपुरम, महाबलीपुरम हे जे ऐतिहासिक ठिकाण आहेत आपल्या कोणत्या राज्यामध्ये येतात हे मंदिर? तमिळनाडूमध्ये येतात. कोणते मंदिर? तंजावर, महाबलीपुरम. आता बघा आपलं उत्तर काय राहील? भीक मागण्यावर प्रतिबंध पारित करणारा विधेयक मिझोराम या राज्याने पारित केलेला आहे. आपलं सगळ्यांचं उत्तर आलेलं असेल. मग बघा पहिलं असं राज्य आहे की संपूर्ण साक्षर ठरलेलं आहे. संपूर्ण संपूर्ण साक्षर पहिले राज्य कोणतं आहे? मिझोराम. तर दुसरे राज्य कोणतं आहे हे तुम्हाला सांगायचे आहे. मग याची टक्केवारी किती आहे सर विचारतील तुम्हाला, अठ्ठ्याण्णव पॉइंट दोन टक्के साक्षरता आहे, नोट करून ठेवायचं आहे, इतकी टक्केवारी या राज्याची आहे. मग आपल्याला ओडिसाच्या बाबतीत काय सांगता येईल बघा, ओडिसा भुवनेश्वर राजधानी आहे.
आणि भुवनेश्वर आणि कटक हे दोन जुळे शहरे आहेत. कशाच्या बाबतीत? ओडिशाच्या बाबतीत. मग त्या ठिकाणी कोणार्कचं सूर्य मंदिर, बरोबर का? आणि आपलं काय सांगता येईल, जगन्नाथ पुरीचं जगन्नाथ मंदिर बघा ओडिसामध्ये त्या ठिकाणी कोणार्क कोणार्कचं सूर्य मंदिर आणि पुरीचं बघा पुरी जगन्नाथ मंदिर ह्याच राज्यामध्ये येत असल्याचं आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. निश्चितच विद्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल अशी अपेक्षा बाळगतो आणि या सेशनमध्ये एवढंच थांबूया इथेच. धन्यवाद.